नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार 26 सप्टेंबर 2025. तर आज आपण आलो आहे मित्रांनो महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, घोडेगाव म्हैस मार्केटमध्ये टॉपच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर आपली जिजामाता डेअरी फार्मचे ऑनर शकीलभाई यांच्याशी संपर्क साधून आता टॉपच्या म्हशी खरेदी करा. तर पाहू शकता समोर या ठिकाणी व्यवहार चालू आहे, शकीलभाई व्यवहार करतायत आणि या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत. आणि मित्रांनो, आडे दिवस पण यांच्याकडे शेतकरी बांधव यांच्या गोट्यामध्ये येतात. म्हशींची क्वालिटी नंबर 1 आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडा किती खतरनाक आहे. आणि या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत. या ठिकाणी लाईव्ह व्यवहार पण आहेत, त्यांचा लाईव्ह व्यवहार पण तुम्हाला दाखवणार आहे मी. शेतकरी मित्रांनो, हा बाजार शुक्रवारी सकाळी 8 वाजेपासून तर 3-4 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर या ठिकाणी जे मित्रांनो बाजार एकदम सुंदर बाजार आहे. लागण लागण म्हशी पण भेटेल तुम्हाला आणि जनलेल्या म्हशी पण भेटेल, चेक करून देतील मित्रांनो. अंगाची साडीची बोली 15-20 लिटरवाल्या म्हशी तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटेल. टॉपच्या बाजारामध्ये त्यांच्या दावणीला तुम्हाला नाही आवडल्या, वेगळ्या दावणीला पण तुम्हाला त्या ठिकाणी म्हशी खरेदी करून देतील. तर शेतकरी बांधवांनो, घोडेगाव आडे दिवस जाईल तर घोडेगावमध्ये यांचं जिजामाता डेअरी फार्म आहे, मोठं फार्म आहे. त्यांच्या दावणीला नेहमी 10-15 म्हशी त्यांच्या गोट्यामध्ये बांधलेल्या असतात. तुम्ही आडे दिवस पण आले तर तुम्हाला त्या ठिकाणी राहण्या खाण्याची सोय उपलब्ध असेल, व्यवस्थित म्हशी खरेदी करून देतील. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातून MP, Gujarat आणि परत हैदराबाद, तेलंगणावरून पण शेतकरी बांधव त्या ठिकाणी येतात आणि संपूर्ण सोय आपली शकीलबाई करतात आणि व्यवहार एक नंबर शकीलबाई यांचा. तर तुम्ही जा मित्रांनो त्या ठिकाणी समक्ष खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक म्हशीच्या मागे डिस्काउंट पण देतील, व्यवहार पण चांगला करून देतील. तर पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे, बाजार तुम्हाला दाखवतो मी.
कोण कोण घ्यायला? एक 80 सांगतो.
सावधा 2 दिवस नाही झाला पाहिजे.
होऊन घे भैया.
केवढं लिहिलं फायनल? केवढं? 1.70 आणि 1.60 नाही मग, आणि 1.40 होतं माझ्या डोक्यात.
आणि चालू आहे जरा, त्यांच्या संग बोला, म्हैस कशी घ्यायची, काय घ्यायची, त्यांना विचारा म्हशी कशी आहे, काय आहे. बोला, सांगा व्यवस्थित. कोण आहे मालक?